तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आजच्या म्हणजे अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या ठरलं तर मग मालिकेत काय झालं हे जाणून घेण्याची उत्सुकता तुम्हाला असेलच. तर तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी आजचा भाग सुरू करतोय. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, मालिकेची सुरुवात होते अर्जुनच्या रूमपासून, जिथे अर्जुन सायली बोलत असतात आणि sayliarjunला त्याच्याच घरचा चांगुलपणा किती आहे हे पटवून देत असते. ती म्हणत असते की पूर्णाई आणि कल्पना यांच्यामध्ये चांगुलपणा कुठून कुठून भरला आहे आणि तो कधी ना कधी बाहेर येईलच आणि तोपर्यंत मी वाट बघेल. हे ऐकताच अर्जुनही फार खुश होतो. तो म्हणतो, वाह, काय बायको भेटली मला, जी माझ्या घरच्यांचं सगळ्यांचं करते आणि सगळ्यांचं मनपासून करते, पण मला हिच्यासाठी काय करता येईल? मग त्याला एक आयडिया सुचते. तो म्हणतो, आता ह्या आपल्या रूममध्ये देवघर जे आहे ना, याची आपल्याला गरज नाही असं मला तरी वाटतं. ती म्हणते का? तो म्हणतो, आता बघा ना, तुम्हाला मम्माने घरातलं सगळं काम करायची परवानगी दिली आहे, याचा अर्थ तुम्ही इथले देव आणि खालचे देव वेगळे का ठेवता? तुम्ही हे देवघरातलं गणपती बाप्पा घेऊन जा आणि खाली आपलं मोठे देवघर आहे ना तिथे ठेवा आणि मनसोक्त हवी तशी पूजा करा. सायलीला पण ते पटतं. ती लगेच गणपती बाप्पा घेते आणि खाली जायला निघते. तेवढ्यात चैतन्याला चैतन्य अर्जुनला फोन करून सांगतो की तुझ्या मनासारखं झालं आहे, आपल्याला हवी ती डेट मिळाली, उद्याची डेट मिळाली आहे, आपण आता आश्रमात जाऊन पुन्हा एकदा नव्याने आश्रमात काही मिळतंय का ते बघू शकतो. अर्जुनही फार खुश होतो. तो म्हणतो, वा, ही सगळी देवी आईची कृपा. चैतन्यसुद्धा म्हणतो, कधीपासून तो देवी आईची कृपा वगैरे करायला लागलास? तो म्हणतो, अरे काय करू आता, माझी बायको एवढी देवी आईची पूजा करते, तिची से मनोभावे सेवा करते ना, तर मला तिच्यावर फार विश्वास आहे. मग सीन शिफ्ट होतो महिपतच्या घरी. महिपतच्या घरी मित्रांनो नागराज आलेला असतो. नागराज आणि महिपत मिळून साक्षीला बोलतं करायचा प्रयत्न करत असतात, कारण साक्षीच्या मनावर जेलमधला एवढा आघात झाला आहे की ती शांत शांत बसून असते एका ठिकाणी आणि महिपतमधला बाप त्याला काही शांत बसू देत नाही. तो म्हणत असतो, नागराज सेठ, तुम्हाला माहिती आहे का, आमची एक सावरगावला जागा होती आणि ती जागा आम्हाला मिळाली आहे आणि मस्तपैकी तिथे काम पण सुरू झालं आहे. मग नागराज म्हणतो, हो यार, मी ते ऐकलं आणि मला असं वाटतं की ही जागाचं काम पण साक्षी बघत होती ना, मग साक्षीला नक्कीच अभिनंदन केलं पाहिजे आपण. मग दोघे तिचं अभिनंदन करतात, पण ती काही बोलत नाही. मग मात्र महिपत चिडतो. तो म्हणतो, नागराज सेठ, आपण ना पार्टी करूया, माझ्या मुलीला चिकन फार आवडतं, आपण चिकन ऑर्डर करूया. तो म्हणतो, हवं ते कर, मला काही प्रॉब्लेम नाही. मग महिपत साक्षीला विचारतो, साक्षी चालेल ना तुला? मात्र ती काही न बोलता ती निघून जाते.
मग मात्र साक्ष महिपत प्रचंड चिडतो. मग तो साक्षी बोल ना काहीतरी, त्या अर्जुन सविताला गाड, आपल्या प्लॉटमध्ये आपण गाडू, असं काहीतरी बोल, काहीतरी बोल. पण साक्षी काही गेली, काही न बोलता निघून गेली असते. मात्र नागराज त्याला समजवतो, बाबा असं काही करू नको, आधीच आपलं जे काय केलं आहे ते निसर्ग निसर्ग नाकी नऊ आले, इकडून तिकडून आपल्या दामिनी देशमुखसारखी मॅडम भेटली आहे आणि तुझं अजून काही केलं तर मात्र तिचे पण हातातून केस निघून जाईल. नागराज म्हणतो, महिपत म्हणतो, नागराज सेठ काळजी करू नका, मी का माझ्या हात खराब करणार नाही. पण मलाही कळत नाही आपला जो गुप्तहेर त्यांच्या घरामध्ये म्हणजे प्रिया, ती कसं काय करत नाही आहे, आपण तिचं काहीतरी केलं पाहिजे. म्हणून तो लगेच तिला फोन लावतो आणि तिकडे प्रिया अश्विनसोबत आणि घरच्यांसोबत गेली असते देवीला आणि ती वापस येत असते अश्विनच्या गाडीमध्ये आणि ती बघते महिपतचा फोन. आता महिपतचा फोन ती अश्विनसमोर कसा विच-, उचलणार, म्हणून ती पहिला कॉल कट करते. मात्र महिपत जाम चिडतो, तो म्हणतो बघा किती हिंमत झाली हिची, माझा कॉल कट करते म्हणजे काय, तो पुन्हा लावतो कॉल. मग मात्र ती उचलते इकडून तिकडून फोन आणि मग म-, महिपत गाणं म्हणायला लागतो, आली या गावात अजय परत. तुम्हाला आठवत असेल मागे त्यांनी पकडून ठेवलं होतं आणि गोळ्या झाडल्या तिच्या आजूबाजूला, तेव्हा हेच गाणं त्यांनी वाजवलं होतं. तर प्रिया प्रचंड घाबरते. ती म्हणते अश्विन गाडी थोडी उभी कर, मला ना रेंजचा प्रॉब्लेम येतोय, मला बोलायचं आहे. म्हणून तो गाडी थांबवतो. मग ते गाडीतून खाली उतरून तिला म्हणते काय तुम्ही सारखा कॉल करता, माझ्या आजूबाजूला माणसं असतात, त्यांना संशय आला तर. तो म्हणतो येऊ दे, म्हणजे तुला बोलायचं असेल तर मला तुझ्या बेडरूमपर्यंत यावं लागलं ना तरी पण येईल. ती म्हणते काय झालं नक्की? तो म्हणतो काय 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 झालं म्हणजे काय, तू काहीच करत नाही आहे, तिथल्या काय खबरा सांगत नाही, काय नाही. ती म्हणते अहो काय करू, ते अर्जुन सायली माझ्यावर डोळे असं म्हणजे डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवून आहेत आणि भरीच भरतो म्हातारा, तर तुम्ही काळजी करू नका, म्हाताऱ्याला घरातून बाहेर काढायचा माझ्याकडे एक प्लॅन आहे आणि तो उद्या नक्की मी अंमलात आणेल, तोपर्यंत प्लीज मला फोन करू नका. मग मी ती फोन कट करते आणि गाडीत बसते. अश्विनी तिला विचारतो काय झालं, एवढी घाबरली आहेस तू, लाल वगैरे झाली आहेस? ती म्हणते काय नाही काय नाही, माझ्या मैत्रिणीचा फोन होता मला आणि तिला इंटर्नशिप जी मला मिळाली होती पण आपलं लग्न ठरल्यामुळे मला ती करता नाही आली, तर ती करते, पण तिला काहीच जमत नाही, ड्रॉइंग वगैरे सगळं मलाच करून द्यावं लागतं ना, त्याचा ट्रेस आला आहे मला. म्हणतो ठीक आहे ठीक आहे. मग तो तिला घरी सोडतो. तोपर्यंत सीन शिफ्ट होतो रविराजच्या घरी. तिथे रविराज आणि प्रतिमा नुकते डॉक्टरांकडनं आलेले असतात आणि सुमन तिला पाहून खूप खुश झाली असते. ती म्हणते रविराज भाऊजी आपली प्रतिमा तर पहिल्यासारखीच व्हायला लागली, तिच्या चेहऱ्याचे सगळे डाग निघून चाललेत. तो म्हणतो हो ग सुमन, पण मी जे प्रेम केलं ना तिच्या स्वभावावर केलं आहे, तिच्या चांगलेपणावर केलं आहे, ते चेहरा बघून केलं नव्हतं. फक्त मला एकदा असं खटकलं होतं की जी ती आरशासमोर उभी होती आणि तिला स्वतःबद्दल काही आठवत नव्हतं, म्हणून मी काय केलं डॉक्टरकडे गेलो आहे, जेणेकरून ते चेहऱ्याचे डाग जर गेले आणि तिला काही आठवलं तर नक्कीच आपल्याला फायदा होईल. सुमन म्हणते हो, आणि सायकाट्रिस्टचा पण फायदा झाला पाहिजे.
रविराज म्हणतो नक्कीच. रविराज तिथून निघून जातो. मात्र सुमन प्रतिमाकडे भरभरून रविराजचं कौतुक करते की रविराजचं मन किती चांगलं आहे, गेले वीस वर्षे तुम्ही नसताना तुमच्यावर मनापासून प्रेम केलं आहे. प्रतिमासुद्धा म्हणते हो मी फारच भाग्यवान आहे. मग सीन शिफ्ट होतं पुन्हा सुभेदारांच्या घरी, जिथे पूर्णाजी, कल्पना आणि प्रताप हे आणि तेवढ्यात प्रिया पण त्यांना जॉईन होते, ते दारापाशी येतात. पूर्ण विचारते अगं अश्विन कुठे गेला? तो म्हणतो अश्विन मला सोडून हॉस्पिटल निघून गेला. ते जसे घरामध्ये येतात तेवढ्याच सायलीवरून खाली गेले असते गणपती बाप्पाचा फोटो, तो मूर्ती हातात घेऊन. पूर्णाई तिला विचारते हे काय गं? ते म्हणते पूर्णाई मला ना आपल्या घरात दोन दोन देवघर नको होते आणि तुम्ही मला पूर्ण म्हणजे घरातल्या जबाबदारी दिलीच आहे, तर मला वाटतं हे गणपती बाप्पा पण मी आपल्या मोठ्या देवघरात ठेवूया. कल्पना तिला बोलणार तेवढा पूर्ण म्हणते जाऊ दे, तिन्ही सांजची वेळ मला देवावर तर भांडण नको आहे घरामध्ये, तिला काय करायचं करू दे आणि पूजा कोणी केली तरी काय प्रॉब्लेम नाही. हे ऐकून फार ती खुश होते. ती म्हणते, सायली म्हणते तुम्ही प्लीज माझ्यापाशी इथे या, आपण देवीची पूजा करू. मग ती देवीची पूजा करते छानपैकी आणि सगळ्याला प्रसाद देते आणि प्रियाला प्रसाद देताना ती नक्की म्हणते प्रिया हा प्रसाद घे, देव तुला सद्बुद्धी देव. मग आता प्रिया विचार करायला लागते मधुभाऊ कुठे गेले, दिसत का नाही आहे? आणि तेवढ्यात पूर्णाजीला ठसका लागतो, ती मोठपणे ठसायला ठसका म्हणजे खोकायला लागते. प्रताप सायलीला म्हणतो सायली तू मागे एक काढा केला होता छानपैकी, तो करते का प्लीज? ती लगेच आनंदाने काढा करते, पूर्णाला देते, पूर्णाचा ठसका थांबतो. मग कल्पना प्रियाला म्हणते प्रिया हे तन्वी पूर्णाला रूममध्ये नेऊन जाते का? ती म्हणते हो, एवढं मेसेज करते आणि लगेच घेऊन जाते. मग आता तिचे रंगरूप बघून कल्पना म्हणते, तू राहू दे मीच घेऊन जाते. आणि प्रताप चक्क सायलीला thank you म्हणतो काढा केल्याबद्दल. ते म्हणते हो बाबा असं काय बोलताय, आपल्या घरातलं तर आहे ना हे. मग पूर्ण ते आपण निघून जातात. आणि मग संध्याकाळी काय होतं, लगेच सायली रूममध्ये येते आणि अर्जुनला गळ्यात पकडून अशी मस्त हसायला लागते. तो म्हणतो काय झालं एवढं खुश काय दिसतात तुम्ही? मग ती सगळं सांगते की पूर्णाला मी काढा दिला, प्रताप म्हणजे बाबा मला thank you वगैरे म्हणाले, मी आज जाम खुश आहे. अर्जुन म्हणतो ठीक आहे तुम्ही खुश आहात ना, तुम्हाला आणखी मी खुशखबरी देतो, आपल्याला उद्याच आश्रमात जायची परवानगी मिळाली आहे, आपण संध्याकाळी जेवण झालं मधुबनात जाऊन भेटू आणि त्यांना सगळं सांगू, म्हणजे त्यांचं पण माइंड रेडी होऊन जाईल. ते म्हणते हो ठीक आहे. मग संध्याकाळी सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर मस्तपैकी सायली रूम ते किचन आवरायला जाते, अर्जुनच्या पाठीमागे जातो. मग मात्र प्रिया मात्र जात नाही, ती अश्विनला पुढे पाठवते आणि ती यांचं बोलणं गपचूप ऐकायला लागते. ज्यात अर्जुन तिला म्हणत असतो, म्हणजे अर्जुन सायली म्हणत असतो की चला मधुभाऊंकडे जाऊ, कारण त्यांना सांगायला पाहिजे उद्या आपण तिकडे आश्रमात जायचं आहे, त्यांचं पण म्हणजे एक मानसिक तयारी होऊन जाईल.
प्रिया अर्धवट ऐकते, तिला कळतच नक्की काय चाललंय घरामध्ये. आणि मालिका इथे संपते मित्रांनो. आता उद्याच्या भागामध्ये तिने ठरवलं की मधुभाऊंना कसंही घराबाहेर काढायचं. तिने वेगळाच प्लॅन केला आहे, तो म्हणजे दागिना चोरी गेल्याचा. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो, दागिना चोरी गेला म्हणजे हिनेच मधुभाऊंच्या रूममध्ये नेऊन ठेवला असेल आणि येणेकरून ती मधुभाऊंवर आळ आणेल आणि त्यांना घराबाहेर काढायचा प्रयत्न करेल. पण त्यात ते सक्सेसफुल होते की नाही होते हे बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.